सोने चांदीच्या भावात बुलेट ट्रेनच्या वेगाने वाढ. सोन्याचे दर दररोज गगनाला भिडत आहेत, पण या शर्यतीत चांदी मागे नाही. दिवाळीपूर्वी दोन्ही धातूंच्या किमती बुलेट ट्रेनच्या वेगाने वाढत आहेत. आगामी सण आणि लग्नसराईच्या अनुषंगाने अनेकांचे बजेट कोलमडल्याचं दिसत आहे. खामगाव येथील चांदीची बाजारपेठ ही देशभरात प्रसिद्ध आहे, त्यामुळे देशभरातून ग्राहक खामगाव येथे चांदी खरेदीसाठी येत असतात. सोन्याचा दरवाढीचा विचार केला तर रशिया युक्रेन युद्ध, इस्रायल गाझा युद्ध, अमेरिकन फेडरल बँकेने कमी केलेले व्याजदर, अमेरिकेत सुरू झालेले शटडाऊन या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणून आपली गुंतवणूक सुरक्षित राहावी यासाठी अनेक देशांच्या सेंट्रल बँकांनी मोठ्या प्रमाणात सुवर्ण खरेदी सुरू केली आहे. कधी नव्हे ते एवढ्या मोठ्या प्रमाणात सोने आणि चांदीच्या मागणीत वाढ झाल्याने सोन्याच्या दराने हे वाढीचे सगळे उच्चांक मोडले असल्याचं पाहायला मिळतं आहे. तर ऐन दिवाळी आणि लगीन सराईच्या तोंडावर मोठी दरवाढ झाली असल्याने सोने आणि चांदी खरेदीसाठी इच्छुक असलेल्या सर्वसामान्य ग्राहकांची मोठी अडचण निर्माण झाली आहे.
अ, माझं नाव डॉक्टर पलक पनपालिया.
आज तुम्ही कशा
मी अ, वरुड, अ, जिल्हा अमरावती इथून आली आहे. अ, ह्या शोरूमची क्वालिटी आणि प्युरिटी खूप चांगली असल्याने आम्ही इथेच अ, जसं येतो. पण अ, जसं आता चांदीच्या रेटमध्ये फ्लक्च्युएशन येत आहे, त्याच्यामुळे थोडं शॉपिंग करणं अ, अवघड झालं आहे. पर अ, इथची प्युरिटी चांगली असल्याने आम्ही इथून घेत आहोत.
भाव वाढल्यामुळे बजेट तर वाढलेलंच आहे. आता जे आवश्यक आहे ते तेवढं करावंच लागतं आहे. लग्न वगैरे शुभप्रसंगी चांदीचं महत्त्व आहे. जे आवश्यक आहे ते घ्यावंच लागतं आहे. दर वाढल्यामुळे बजेट तर बिघडलेलं आहेच. पहिल्यांदा आम्ही जास्त घेत होतो, आता कमी प्रमाणात घ्यावं लागतं आहे.
Bureau report, S B N Marathi.